नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ज्योतिष सर्वांकरिता या सिरीजमध्ये आज आपण बघणार आहोत अत्तराचे महत्त्व, शुक्राचे अत्तर. शुक्राच्या अत्तराबद्दल आपण बोलणार आहोत किंवा लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हा उपाय तुम्हाला करता येईल. जर तुमच्या पत्रिकेमध्ये शुक्र बलवान नसेल, क्षीण असेल तर हा उपाय तुम्ही करू शकता. लक्ष्मी आकर्षित करण्याकरिता हा उपाय तुम्ही करू शकता. तर यासाठी मी एक छोटीशी स्क्रिप्ट बनवलेली आहे, तर आपण त्या स्क्रिप्टकडे लगेचच जाऊया. शुक्राला बलवान करण्याचा उपाय किंवा लक्ष्मीला प्रसन्न करण्याचा हा उपाय आहे. तर शुक्राला बलवान करण्याचे अनेक उपाय आहेत आणि त्यापैकी एक उपाय मी तुम्हाला सांगते आहे, तो म्हणजे अत्तराचा प्रयोग. शुक्राला बलवान करण्याचे अनेक उपाय आहेत, त्यापैकी एक उपाय म्हणजे शुक्राचे अत्तर. शुक्राचे अत्तर वापरल्याने शुक्र प्रबळ होतो आणि चांगली फले देऊ लागतो. व्यक्तीची वैयक्तिक प्रगती आणि व्यापार दोन्ही गोष्टीमध्ये शुक्राचे अत्तर खूपच चांगले काम करते. ज्यांचा शुक्र आधीच प्रबळ आहे त्यांनी जर शुक्राचे अत्तर वापरले तरी चालेल, परंतु त्यांनी कधीही इतरांना शुक्राचे अत्तर गिफ्ट म्हणून देऊ नये किंवा वापरण्याचा सल्ला देऊ नये. बघा, ह्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत की ज्यांचा शुक्र ऑलरेडी प्रबळ आहे त्यांनी जर हा उपाय केला तर त्यांचा शुक्र अधिक प्रभावी होईल आणि त्यांना आणखीन चांगली फळे किंवा आणखीन चांगले परिणाम मिळतील. परंतु त्यांनी कोणालाही शुक्राचे अत्तर गिफ्ट करू नये किंवा शुक्राचे अत्तर वापरण्याचा सल्ला देऊ नये. त्या उलट ज्यांचा शुक्र क्षीण आहे, कमजोर आहे, कमी बलवान आहे किंवा बलवान नाही आहे, त्यांनी शुक्राचे अत्तर वापरावे आणि इतरांनाही गिफ्ट द्यावे किंवा वापरण्याचा सल्ला द्यावा. तर ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवा मित्रांनो, की ज्यांचा शुक्र प्रभावी आहे, बलवान आहे, त्यांनी शुक्राचे अत्तर वापरले तरी चालेल, परंतु ते इतरांना गिफ्ट म्हणून देऊ नये किंवा इतरांना ते शुक्राचे अत्तर वापरण्याचा सल्ला देऊ नये, सांगू नये. पण त्या उलट ज्यांचा शुक्र क्षीण झालेला आहे, बलवान नाही आहे, त्यांनी शुक्राचे अत्तर नक्कीच वापरावे आणि इतरांनाही शुक्राचे अत्तर वापरण्याचा सल्ला द्यावा.
तर आता शुक्राचे अत्तर का वापरायचं आहे? तर शुक्राचे अत्तर वापरल्याने मनाला एक प्रसन्नता मिळते, उत्साह निर्माण होतो आणि श्रीमंतीची जाणीव होते आणि एक उच्च दर्जाची गतिशीलता, फ्रिक्वेन्सी प्राप्त होते आणि धन आपल्याकडे आकर्षित होऊ लागते. बघा, जेव्हा तुमचं मन प्रसन्न असते तेव्हाच तुम्ही अनेक गोष्टी करू शकता आणि धन आकर्षित करण्यासाठी तुमचं मन, तुमची मानसिक स्थिती जी आहे ती प्रसन्न असण्याची अतिशय आवश्यकता असते. तर अत्तर ही अशी एक गोष्ट आहे ज्याच्या सुगंधाने आपलं मन टवटवीत होते, प्रसन्न होते, आपल्याला एक उभारी मिळते, एक जीवनाला एक सुंदरता प्राप्त होते. तर म्हणून हे अत्तर हे वापरले पाहिजे आणि त्यामुळे धन आकर्षित होतेच होते, पण आपल्या मनाला एक उभारी मिळते, प्रसन्नता मिळते आणि त्यामुळे आपल्या हातून जी कार्य होतात ती मनापासून होतात आणि पटापट होऊ लागतात. त्यामुळे लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी शुक्राचे अत्तर वापरणे हा एक प्रभावी उपाय आहे. आता बघा, शुक्राचे अत्तर वापरल्याने मनाला प्रसन्नता वाटते, उत्साह निर्माण होतो आणि श्रीमंतीची जाणीव होते. आणि ही श्रीमंतीची जाणीव होणे खूप गरजेचं आहे. जेव्हा आपल्याला श्रीमंतीची जाणीव होते तेव्हा आपल्या हातून अशी कार्य घडायला लागतात की ज्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त धन आकर्षित करता येतं आणि धन आपल्याकडे आकर्षित होऊ लागते. त्यामुळे लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी शुक्राचे अत्तर वापरणे हा एक प्रभावी उपाय आहे. आता शुक्राची ही अत्तर कोणती आहे ती आपण बघूया. तर शुक्राची अत्तर कोणती आहेत? तर गुलाब, केशर, चंदन आणि हिना ही चार प्रमुख जी अत्तर आहेत ती शुक्राची अत्तर किंवा लक्ष्मीला प्रिय असणारी अत्तर आहेत. तर ह्यांचा वापर तुम्ही नेहमी करा. आपल्या नेहमीच्या ज्या आयुष्यामध्ये हे अत्तर वापरत चला आणि अनुभव घ्या की ही जी अत्तर आहे ती लक्ष्मीला प्रिय असणारी अत्तर आहेत आणि हे वापरल्याने ही जर तुम्ही नियमित वापरले तर नक्कीच तुमच्यावर लक्ष्मीची कृपा होईल आणि तुम्ही लक्ष्मीला प्रसन्न करू शकाल. आणि तुम्ही हा अनुभव घेऊन पहा, कारण ही जे अत्तर आहेत ती लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत.
तर जे जे लोक हे अत्तर वापरतात किंवा ज्या व्यक्ती हे अत्तर वापरतात त्यांच्याकडे धनधान्य आणि लक्ष्मी, पैसा यांची काही कमतरता राहत नाही. तर मित्रांनो, हा छोटासा उपाय करून बघा. जर तुम्हाला लक्ष्मीला प्रसन्न करायचं असेल, लक्ष्मीला प्राप्त करायचं असेल किंवा तुमच्या पत्रिकेमध्ये शुक्र जो आहे तो कमजोर असेल तर शुक्राचा हा एक चांगला प्रभावी उपाय आहे की शुक्राचं अत्तर वापरणे. आणि शुक्राचं अत्तर वापरणं कोणतं, तर चार अत्तर मी तुम्हाला नावं सांगितली आहेत: गुलाब, केशर, चंदन आणि हिना. हिना म्हणजेच मेहंदी, जे आपण त्याचा जो सुगंध आहे तो लक्ष्मीला फार प्रिय आहे. तर हे चार उपाय आहेत, चार हे अत्तर आहेत जे शुक्राचे अत्तर किंवा लक्ष्मीला प्रिय असणारे अत्तर असे मानले जातात. तर हा उपाय नक्की करून बघा. आणि पहिली गोष्ट म्हणजे ज्यांच्या पत्रिकेमध्ये शुक्र क्षीण आहे, ज्यांच्या पत्रिकेमध्ये शुक्र क्षीण आहे तर तो कोणत्या घरामध्ये आहे हे पहिली तपासा. तर बघा, मी तुम्हाला पत्रिका दाखवते. बघा, जर तुमची पत्रिकेमध्ये शुभ आणि अशुभ स्थानं असतात हे मी तुम्हाला आधीही सांगितलेलं आहे. तर शुभ स्थानामध्ये जर तुमचा शुक्र असेल आणि तो क्षीण असेल, शुभ स्थानामध्ये शुक्र पडलेला असेल आणि तो क्षीण असेल किंवा क्षीण म्हणजे एकतर तो शत्रुग्रहांबरोबर पडलेला असेल किंवा नीच राशीमध्ये गेलेला असेल, पण तो शुभस्थानामध्ये असेल तर तुम्ही शुक्राचा हा उपाय जरूर करा. पण अशुभ स्थानामध्ये पडला असेल शुक्र, जर तुमच्या अशुभ स्थानामध्ये असेल, उदाहरणार्थ हे रोगस्थान आहे किंवा हे शत्रुस्थान आहे, तर ह्या स्थानामध्ये जर तुमचा शुक्र पडलेला असेल किंवा हे मृत्यूस्थान आहे तर इथे जर शुक्र पडलेला असेल तर अशा शुक्राला प्रभावी करून उपयोग होणार नाही, कारण ही मुळातच अशुभ स्थान आहे, तर तो शुक्र तुम्हाला अशुभ फले देईल. मात्र जर तुमचा शुभ स्थानांमध्ये समजा हे नववं स्थान आहे, आणि हे भाग्यस्थान आहे आणि हे कर्मस्थान आहे. समजा इकडे तो शुक्र पडलेला असेल आणि तो जर कमजोर असेल तर त्याला जर तुम्ही बलवान करण्याचा प्रयत्न केला तर तो शुभ फले देईल. परंतु हे मुळातच हे जे स्थान आहे ते अशुभ स्थान आहे, तसेच हे व्ययस्थान आहे, हे अशुभ स्थान आहे. तर अशुभ स्थानातील जो शुक्र आहे जिथे पडलेला आहे त्याला जर तुम्ही प्रभावी करण्याचा प्रयत्न करत असाल किंवा प्रयत्न केला तर हे मुळातच अशुभ स्थान असल्यामुळे इकडचा जो शुक्र आहे हा शुक्र तुम्हाला चांगली फले देणार नाही. म्हणून पत्रिका आधी बघा, पत्रिकेमध्ये शुक्र कुठे पडलेला आहे यावर डिपेंड आहे की तुम्ही त्या शुक्राला आणखीन प्रभावी करायचं आहे किंवा नाही. तर मित्रांनो, तुम्हाला कळलं असेल मी काय सांगितलेलं आहे आणि मी हे अनेकदा सांगितले आहे या आधीच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला हे सांगितलेलं आहे की अशुभ स्थानं कोणती पत्रिकेमधली आणि शुभस्थानं कोणती. तर तुमच्या अशुभ स्थानामध्ये जर शुक्र असेल तर त्याला प्रभावी करू नका. जर शुभस्थानांमध्ये शुक्र पडलेला असेल पण तो क्षीण असेल काही कारणाने तर तुम्ही त्याला प्रभावी करू शकता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शुक्राचा उपाय सांगितलेला आहे आणि मी तुम्हाला स्पष्ट पण करून दिलेलं आहे की कोणत्या व्यक्तींनी शुक्र प्रभावी करावा आणि कोणत्या व्यक्तींनी शुक्र प्रभावी करण्याचा उपाय करू नये. पण हा जो शुक्राला बलवान करण्याचा उपाय आहे तो अतिशय प्रभावी आहे. लक्ष्मीला प्रसन्न करण्याचा हा जो उपाय आहे तो अतिशय प्रभावी आहे, तर तुम्ही नक्की करून बघा. कमेंट करायला विसरू नका. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत खूप खूप धन्यवाद.